साधू संतांची भूमी असलेल्या अहिंसेच्या भारत देशात दिगंबर जैन समाजाच्या केंद्र असलेले प्रसिद्ध परमपूजनीय जैन संत गणधर आचार्य कुंथुसागरजी महाराज प्रभावक शिष्य व परमपूज्य आचार्य कामकुमारनंदी मुनी महाराज यांना कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील आश्रमातून दिनांक 5 जुलै रोजी अपहरण करून शरीराला करंट देऊन त्यांची निर्घृण हत्या काही समाजकंटकाकडून करण्यात आली. या कायरता व हृदयद्रावक घटनेने देशातील सकल जैन समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी व जैन धर्म, जैन तीर्थक्षेत्र, जैन साधुसंत व जैन समाजाच्या संरक्षणाच्या मागणीसाठी सकल जैन समाजाच्या वतीने कारंजा लाड येथे दिनांक 18 जुलै रोजी भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कारंजा तहसीलदार मार्फत केंद्र व कर्नाटक सरकारला एका निवेदनाद्वारे आरोपींना कडक शिक्षा करण्याची मागणी सकल जैन समाजाने भव्य मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या मूक मोर्चाच्या पूर्वी देवेंद्र कीर्ती सभागृह कारंजा येथे परमपूज्य श्री श्री माताजी यांचे उद्बोधन झाले. यावेळी माताजी म्हणाले की झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. महाराजांची तर घटना होऊन गेली, पण भविष्यात कोणत्याही धर्माच्या साधू संतांच्या बाबतीत अशा प्रकारच्या घटना होता कामा नये आणि देशभरात जिथे जिथे जैन साधू संत जैन मंदिरात विराजमान आहेत त्यांचेही संरक्षण झाले पाहिजे. जैन साध्वी वात्सल्यनिधी श्रवणी आरिका परमपूज्य श्रेयश्री माताजी व बालब्रह्मचारी भारती दिदी यांच्या सान्निध्यात मूक मोर्चाची सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा भगवान महावीर चौक येथून निघून महात्मा फुले चौक, इंदिरा गांधी चौक, नेहरू चौक, जयस्तंभ चौक मार्गे तहसील कार्यालय पोहोचून नायब तहसीलदार विनोद हरणे यांना सकल जैन समाजाच्या वतीने राजाभाऊ डोनगावकर, शिरीष चौरे, निनाद बन्नोरे, अविनाश खंडारे, जगदीश चौरे, प्रसन्न आगरेकर, हितेंद्र गंधक, भारत हरसुले, अविश नांदगावकर, निरंजन वैद्य, दिलीप उन्होने, प्रज्वल गुलालकरी, सतीश भेलांडे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी हितेश रुईवाले, सुदेश गुळकरी, सतीश बेलांडे, दिलीप उन्होने, प्रसन्न आगरेकर, निरंजन वैद्य, हितेंद्र गंधक, पंकज जैन, गणेश धुरावत यांच्यासह अनेकांनी प्रयत्न केले. या मूक मोर्चामध्ये बहुसंख्य सकल जैन समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.